नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोरोची येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने साखर पेढे वाटप मोठ्या उत्साहात. मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखोच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत आल्यानंतर राज्य सरकारने मागण्या पूर्ण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडले. या प्रित्यर्थ कोरोची सकल मराठा समाजाच्या वतीने साखर पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. संपूर्ण राज्यभरात चोपन्न लाख नाही तर सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत. आतापर्यंत सदतीस लाख लोकांना प्रमाणपत्र दिले गेले आहे. याचा डेटाही आम्हाला द्या अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली होती. ही मागणी मान्य करण्यात आली. तसेच शिंदे समितीची मुदतही आणखी वाढवणार असल्याचे सरकारने मान्य केले. मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे मागे घ्या, मराठा समाजातील सर्वांना शंभर टक्के शिक्षण मोफत करण्यात यावे यासारखी विविध मागण्या मान्य करण्यात आल्यानंतर त्याच्या आनंदात संपूर्ण राज्यभरात साखर पेढे वाटप हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कोरोची परिसरातील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.